मोदींचे पैसे येणार म्हणून मागासवर्गीय कुटुंबाची केली फसवणूक, जमीन घेतली नावावर करून. श्रीगोंदा तालुक्यामध्ये नेहमीच फसवणूक करून जमीन नावावर करण्याचे प्रकार घडत आहेत. त्यातच हा एक नवीन प्रकार समोर आला आहे. श्रीगोंदा तालुक्यातील माडगाव येथील मागासवर्गीय सर्वसामान्य शेतकरी अल्पभूधारक श्री कचरादास बजाबा मोरे हे कुटुंब असून सदर कुटुंबातील कर्ता पुरुष व अडाणी व भोळसर स्वभावाचा आहे. त्याच्या नावे मौजे माठ, तालुका श्रीगोंदा येथील गट नंबर 44 मध्ये वहीद व पोटखराबा 32 गुंठे आहे. यावरून या कुटुंबाला प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत रक्कम 6,000 रुपये मिळत होते. हे कुटुंब अल्पभूधारक असून सदर गावातील अजय रोहिदास घेगडे राहणार माठ, तालुका श्रीगोंदा हा या कुटुंबाच्या ओळखीचा आहे. त्याने त्यांना सांगितले की, तुमचे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे पैसे बंद झालेले आहेत, ते मी चालू करून देतो. तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन श्रीगोंदा येथे चला असे सांगितले. दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी घरात कुणालाही न सांगता कागदपत्रे घेऊन अजय घेगडे हा त्यांना श्रीगोंदा येथे घेऊन आला आणि कुठलीही पूर्वकल्पना न देता त्याने श्री कचरादास बजाबा मोरे यांना नवीन कपडे व चप्पल घेऊन दिली. तसेच दारू पाजली व त्यांचे नावावरील जमीन त्यांचा मित्र समीर प्रकाश शेलार राहणार निमोणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याच्या नावावर खरेदी खत करून दिले. सदर खरेदी खतात खोटे चेक देऊन फसवणूक केली आहे. कुटुंबाला न्याय भेटावा म्हणून बेलवंडी व श्रीगोंदा कर्जत पोलीस स्टेशनला गेलो असता तेथे उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. एवढे प्रकरण गंभीर असताना कोणत्याही पोलीस स्टेशनने दखल घेतली नाही म्हणून सदर कुटुंब न्याय मिळावा यासाठी गेल्या 3 दिवसांपासून पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर या ठिकाणी सहकुटुंब उपोषणाला बसले आहेत. या उपोषणासाठी लहुजी शक्ती सेना व वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा देऊन या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी मोठा लढा उभारणार आहे असे सांगितले. महसूल मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये खरेदी विक्रीचे सर्व नियम पायदळी तुडवले जात आहेत असे सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे उत्तम रोकडे, किरण ओमाप, प्रवीण शेंडगे, रामदास मोरे, सतीश सकट, कृष्णा शेलार, मोहन सकट, दादा सकट, सदाम सकट, सुदाम सकट, मोहन वारे, पवन मोरे, सुरेश ससाने, कचरदास मोरे, विकास शेलार, संतोष वाघचौरे इत्यादी नागरिक उपस्थित होते.
मी उत्तम रोकडे, लहुजी शक्ती सेना जिल्हा युवक अध्यक्ष, अहमदनगर. श्रीगोंदा तालुक्यातील माठ गावातील मोरे कुटुंबाला तेथील गावगुंड प्रवृत्तीच्या लोकांनी फसवून त्यांची जमीन नावावर करून घेतली. सदर प्रकरण त्यांच्या घरच्यांना ज्यावेळेस तलाट्यांचं पत्र गेलं की तुमची खरेदी झालेली आहे, तुम्ही सह्या करायला या, त्यानंतर त्या कुटुंबाला कळाल्यानंतर ते कुटुंब लहुजी शक्ती सेनेकडे आल्यानंतर लहुजी शक्ती सेनेने सविस्तर त्याची पाहणी केली असता खरोखर मोरे कुटुंबाची फसवणूक झाली हे लक्षात आल्यानंतर सदर त्या कुटुंबाला घेऊन लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी संबंधित बेलवंडी पोलीस स्टेशनला गेला असता बेलवंडी पोलीस स्टेशननी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यानंतर श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गेले असता श्रीगोंदाही पोलीस स्टेशनने त्या प्रकरणाची दखल घेतली नाही. शेवटी ते प्रकरण कर्जतपर्यंत गेलं. कर्जतच्याही DYSPनी या प्रकरणात लक्ष घातलं नाही. त्यानंतर आम्ही लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी आणि संबंधित पीडित कुटुंबाला घेऊन आम्ही SP साहेबाकडे आलो. SP साहेबाला मागच्या आठवड्यामध्ये निवेदन दिलं तरीसुद्धा SP साहेबांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं नाही. म्हणून आम्ही संबंधित माठ गावातील पीडित कुटुंबाला घेऊन आम्ही उपाधीक्षक कार्यालयासमोर अमर उपोषणाला बसलेलो आहे. सदर कुटुंबाला न्याय भेटेपर्यंत हे अमर उपोषण चालूच राहणार आहे. तरी आपण या मीडियाच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो की हे जास्तीत जास्त प्रकरण राज्याचे श्रीगोंदा तालुक्यातील आमदार साहेब असतील किंवा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्यापर्यंत हे प्रकरण जावा आणि या संबंधित पीडित कुटुंबाला न्याय भेटावा अशी मी आपणा माध्यमाच्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
श्रीगोंदा तालुक्यातील माठ येथील मोरे कुटुंबावरती त्यांची जमीन त्यांना फसवून बळकावण्याबद्दल ते आज ते या ठिकाणी अहमदनगर SP office या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. याची माहिती मला कळाल्यानंतर मी या ठिकाणी यांना भेट देण्यासाठी आलो होतो. काय प्रकरण हे जाणून घेतल्यानंतर त्यांची सत्यता पडताळून पाहिली असता त्यांना खरोखर फसवणूक त्यांची झालेली आहे आणि ज्या कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा पोलिसांनी त्यांना सहकार्य केलं नाही, त्यासाठी यापुढे त्यांच्या प्रत्येक संघर्षामध्ये वंचित बहुजन आघाडी त्यांना पूर्ण ताकदीने पाठिंबा देईल असं या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष या नात्याने जाहीर करतो. जय शिवराय, जय भीम.